नमस्कार, रामकृष्ण हरी. मी Ganesh Kantaram Botre, Mhalunge नाणेकरवाडी जिल्हा परिषद गटामधून मी ह्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीला सामोरे जात आहे. खेड तालुक्याचे माजी लोकप्रिय आमदार दिलीपअण्णा मोहिते पाटील, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली मागच्या दहा वर्षापासून आपल्या परिवारातील कुटुंबीय सदस्य नात्याने सदैव आपल्या सर्वांच्या सुखादुःखामध्ये त्या ठिकाणी उपस्थित राहण्याचं काम त्या ठिकाणी मी केलं. खरं तर आपलं नातं हे फक्त राजकारणापुरतं मर्यादित नसून आपल्या परिवारातील कुटुंबीय सदस्य ह्या नात्याने मी सदैव आपणा सर्वांच्या सुखादुःखामध्ये त्या ठिकाणी उपस्थित राहिलो. पुढच्या पंधरा दिवसाचा कालावधी हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कसोटीचा कालावधी म्हणून निश्चित आहे. या कसोटीच्या कालावधीमध्ये आपण सर्वांनी माझ्या ह्या कालावधीमध्ये मला साथ द्यावी अशी मी आपणा सर्वांना नम्रतेची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. राम
तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.